बाप्पा समोर आहे ना, गेले ना. या ना, एक फोटो काढू. आणि आज रशियापासून मुंबईला आता ऑफिस आणि घर केलं आता. हा महिला दिनाच्या निमित्तानं आपण हा सप्ताह जो साजरा करत आहोत, आपण जर ह्या पाठीमागे जर पाहिलं, मालिनी मा मालसिंगताई थोरवे यांचा ह्यांचा जो गट आहे याचा सक्सेस स्टोरी अशी आहे की दोन हजार सोळाला देवेंद्रजींनी जे आपल्याला नियमनमुक्तीचा जो निर्णय दिला, त्यामुळे शेतकऱ्यांचा जो माल आहे तो थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप सरकारने आपल्याला पहिल्यांदा देशात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये हा नियमनमुक्तीचा कायदा केला. आणि याच्यामुळे झालं असं की थेट विक्रीला प्राधान्य मिळालं आणि त्यामुळे आमच्यासारख्या गटांना असो, शेतकरी कंपन्यांना असो, किंवा शेतकरी सहकारी संस्थांना असो, हे थेट विक्रीमध्ये येता आलं. त्याचाच उपलब्धी अशी आहे की आज जर सायन्स हॉलमध्ये देशाच्या पंत प्रधानमंत्र्यांच्या हस्ते जर एखाद्या महिलेचा सत्कार होतोय आणि ती सर्वोत्कृष्ट महिला शेतकरी सन्मान मिळतोय, याचं हे जे आहे महाराष्ट्राच्या सरकारला त्यावेळेसपासूनच्या धोरणांना याचं हे जातं.
आज आपल्या महिलांसाठी जो महिलांनी आयोजित केलेला आठवडे बाजार आहे त्याचा आज आपण इथं उद्घाटन आता केलेलं आहे. त्याच्यासाठी उपस्थित आपले ठुबेजी आहेत, आनंदजी छाजेड आहेत, आपल्या वाडेकरताई आहेत, सारिकाताई आहेत, पूजाताई आहेत, नेहाताई आहेत, सपना भाभी आहेत, केदारीताई आहेत, सगळेच आपले सचिन वाडेकर आहेत, सोरटेजी आहेत, मयूरजी आहेत, अजित आहे, विजूभाऊ आहेत. मला वाटतं खूप लोक इथे जमलेले आहेत. आणि आपल्या ज्या थोरवे ताई आहेत की त्यांनी ज्यांनी पंतप्रधानांनी त्यांना आदर्श महिला शेतकरी म्हणून पुरस्कार दिला, त्यांच्या माध्यमातून थेट विक्री महिलांच्या माध्यमातून हो व्हावी ही संकल्पना आपण महिला दिनाच्या निमित्ताने आज आपण इथे साकार करतोय, साजरी करतोय. आणि खऱ्या अर्थाने थेट शेतातनं जो रेसिड्यू फ्री माल येतोय तो आता इथे या परिसरात महिला विकतील आणि ह्याचं उत्पन्न जे असेल ते आपल्या ग्रामीण भागातील महिलांना आणि जे आप जे या स्टॉलवरती सगळ्या काम करतायत त्यांच्याच घरात जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक खूप असा स्तुत्य असा उपक्रम हा इथे पार पडतोय आणि ह्यालाच आपण खऱ्या अर्थाने विकसित विकसित भारताची पायाभरणी म्हणू. आणि माझ्या ह्या अभियानाला खूप खूप शुभेच्छा तर आहेतच, पण अशा प्रकारचे अभियान थेट जा जास्तीत जास्त शहरभरामध्ये जेवढे वाढतील त्यानेकरून खऱ्या अर्थाने आपण महिला सक्ष सक्षमीकरणावरती पण काम करू आणि जे आपले नागरिक आहेत त्यांनासुद्धा स्वस्त दरामध्ये, चांगल्या दरामध्ये, योग्य दरामध्ये चांगलं जे अन्न आहे ते प्राप्त होईल. त्यामुळे माझ्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सारिका मयूर शिरोळे, अ, शिवश्री फाउंडेशनच्या अध्यक्षा. अ, महिला विक्री म विक्री व्यवस्थापनमध्ये आली पाहिजे, महिलेला सक्षमीकरण केलं पाहिजे आणि असे अनेक गोष्टी आपण फक्त ऐकत असतो आणि बघत असतो की यानं हे केलं, त्यानं ते केलं, पण प्रत्यक्ष जर कृती करून महिलेला विक्री व्यवस्थापनमध्ये आपण उतरवलं तर आणि तरच तिचं सक्षमीकरण होणार आहे. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा अ, मागे आम्ही हडपसर, बिबवेवाडी या ठिकाणी अनेक ठिकाणी आम्ही महिलांसाठी खास कार्यक्रम घेतले. आज आपण इथे बघत असाल तर महिला सक्षमीकरणासाठी खास करून आम्ही इथे महिला पहिला महिला शेतकरी आठवडे बाजार सुरू केलेला आहे. आत्ताच आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या हस्ते आम्ही प्रमुख उपस्थिती त्यांची होती, त्यांच्या हस्ते आम्ही आता ओपनिंग केलेलं आहे. आणि मी जसे दादा म्हणले तसं संपूर्ण शहरभर महिला विक्री व्यवस्थापनाच्या स- सुविधा आपण लावून देणार आहोत आणि असे अनेक अनेक मार्केट असतील, एक्झिबिशन असतील, जेणेकरून महिलेला प्रत्यक्ष विक्री व्यवस्थापनामध्ये तिला का उतरता येईल आणि काम करता येईल. तर यासाठी शिवश्री फाउंडेशन नेहमी अग्रेसर असेल आणि शेतकरी आणि महिला या दोन्ही गोष्टींसाठी शिवश्री फाउंडेशन अग्रेसर होऊन या विक्री व्यवस्थापनेसाठी आम्ही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. धन्यवाद.
अ, आत्ताच सारिकाताईंनी जे सांगितलं ते ते पुन्हा मी रिपीट करत नाही आहे. खरंच आपल्याला महिला सक्षमीकरण करायचं आहे. व ह्या सगळ्यामध्ये एक जो अ, सत्कार राहून गेला आहे तो आहे सारिकाताई शिरोळेंचा, की ज्यांचं खरंच मो- खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर त्यांचा एक सत्कार मी घेते आणि त्यांचे खूप खूप आभार मी मानते. Thank you.
नमस्कार. आज ह्या ठिकाणी आठवडा बाजार सुरू करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आत्ताच आमदार साहेबांनी ह्या ठिकाणी आठवडा बाजारचं उद्घाटन केलेलं आहे. उपस्थित अ, ताई आहेत आणि अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थाने ह्या भागामध्ये बोपोडीमध्ये अत्यंत म्हणजे बा बाजार चालू होता ते खूप खूप गर्दी व्हायचे, पण ह्या ठिकाणी रोडलाच आठवडा बाजार सुरू केल्यामुळे एक नागरिकांना चांगल्या पद्धतीने सुविस्कर अशा हे आठवडा बाजार सुरू केल्याबद्दल मी इथले आनंद छाजेड यांचा मी मनापासून धन्यवाद मानते. आणि प्रत्येक नागरिकांना खडकीला भाजीला जावं लागत होतं आणि आज इथं थोरवे ह्या कुटुंबियांनी ह्या ठिकाणी शेतामधलं भाजी आणून डायरेक्ट इथं आणून विकतात हे आणि ताजी भाजी आपल्याला मिळणार आहे. हां, शेतकरी स्वतः आणून इथं विक विकत आहेत. मी महिला स्वतः हे ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. मी महिलांचा मनापासून धन्यवाद मानते. आणि महिला आजकाल खूपच सक्षम झालेल्या आहेत. प्रत्येक कामामध्ये हिरिरीने स्वतः प्रबळ हो आहेत आणि स्वतः करत आहेत. मी मनापासून महिला दिनानिमित्त आणि सर्व आज शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ह्या निमित्ताने ह्या महिलांनी अतिशय चांगलं काम केलेले आहे, त्यांचा मनापासून शुभेच्छा देते. थांबते. जय भीम.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आपल्या भागातील लोकप्रिय आमदार आमचे मित्र सिद्धार्थ शिरोळे यांच्या हातून या आठवडे बाजाराचं आणि उद्घाटन आपण केलेलं आहे. आणि या आठवडे बाजाराचं वेगळेपण असं आहे की हे महिला चालवणार आहेत आणि पहिल्यांदा महिला सगळं चालवणारे हे आठवडे बाजार पुण्यातील पहिलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या आठवडे बाजारावर भाजीबरोबर स्वयंरोजगाराच्या माध्यमातून ज्या वस्तू महिलांनी घरो घरोघरी तयार केलेल्या आहेत त्याचं विक्रीचं आपण ह्या ठिकाणी व्यवस्थापन विक्रीचं व्यवस्थापन या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही पाहताल स्टॉल वगैरे. आणि अतिशय छान हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित असलेले या ठिकाणच्या नगरसेवका उपमहापौर आदरणीय वाडेकरताई उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे थोड्याच वेळात या ठिकाणी या ठिकाणी जे नगरसेवक प्रकाशजी डोरे उपस्थित राहणार आहेत आणि अनेक प्रतिष्ठित लोक, नाईक साहेब असतील, त्याचप्रमाणे ज्यांनी याचं नियोजन केलं त्या सारिकाताई शिरोळे या उपस्थित आहेत, मयूर मयूरजी शिरोळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्या विक्री व्यवस्थापनचं ज्यांचं मार्गदर्शन आहे, शासनाचं आणि गव्हर्नमेंटचं ज्यांचं मार्गदर्शन आहे असे आमचे मित्र ठुबे या ठिकाणी उपस्थित आहेत. ठुबे साहेब, त्यांचंही मी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि विशेष करून या कार्यक्रमास ज्यांनी मेहनत घेतली अशा सारिकाताई शिरोळे असतील, नेहा गोरे असतील, सपना छाजेड असतील, जागडेताई असतील, सर्वांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करेल. आणि महिलांसाठी तुम्ही ह्या महिला दिनाच्या निमित्त हा जो कार्यक्रम ठेवला आहे त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम आपल्या मतदारसंघात आणि इतर ठिकाणी व्हावे अशी आमदारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे. आम्हाला जिथं जिथे सहकार्य आपल्याला करता येईल महिलांना आम्ही करण्यास उत्सुक आहोत, एवढंच बोलतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आपल्या ह्या आठवडे बाजाराचा टायमिंग दर बुधवारी राहील सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत. तरी आपल्या जवळच्या सर्व नागरिकांनी ह्याची नोंद घ्यावी एवढीच एक अपेक्षा. Thank you. जागा ॲड्रेस म्हणजे आमचा छाजेड पेट्रोल पंप आहे त्याच्याच पुढे अगदी. Thank you.
मित्रांनो, या ठिकाणी जो स्टॉल आहे या ठिकाणी सर्व भाजीपाला आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे, चवळई, शेपू, आंबटचुका, ला कांदेपात, पालक, मुळा या सर्व भाज्या ताज्या, पुदिना सुद्धा आहे, कोथिंबीर पुदिना आहे, या सर्व भाज्या इथं आहेत. आणि हा कुठला स्टॉल कुठल्या गावात आहे? लोणी काळभोर. लो लोणी काळभोरचे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. हा कुठला स्टॉल आहे आपला? शिरूरवरून आलेले आहेत. या ठिकाणी आपल्या नेहमीच्या भाजीपाला आहे, वांगे आहेत, गवार, भेंडी, ढोबळी मिरची, शेवग्याच्या शेंगा, टमाटे, लिंबू, मिरच्या, आलं, त्याचप्रमाणे लसूण आहे, दोन्ही प्रकारचे वांगे, गाजर, या सर्व भाज्या काकडीसहित सर्व काही या स्टॉलवर आहे. सगळा ताजा माल शेतातून आलेला आहे.
म्हणजे खाण्यानंतर जेवणानंतर आपण घेतो ना ना दादा घ्या.
हा प्रकार आहे ना, सेंद्रिय गूळ जो आहे हा त्यातला प्रकार आहे आणि हा जरा वेगळ्या पद्धतीचा आहे.
तूप पण आहे
तूप पण दाखवा.
सहाशे रुपयेला अर्धा किलो गिरगायचं.
गिर गायचं ना ए टू.
ऑफरमध्ये
आज ऑफर आहे, आज ऑफर मध्ये सहाशे रुपयाला आहे.
आज किती ऑफर आहे?
तसं सर बाहेर हे दोन हजाराच्या आत भेटत नाही तूप.
किलोला
आणि तूप तूप हे करून बघा, पूर्ण पारंपरिक पद्धतीने बनवलेलं.
असं या. आणि आपले
उपवास भाजणी, थालपीठ भाजणी सगळं सुद्धा या ठिकाणी आहे.
थालपीठाचे आणि उपवास जमिनी जे आपण प्रॉडक्ट काढले मिलेट्सचे आणि याचं.
हा जो प्रकल्प सुरू झालेला आहे, तुम्ही काही खरेदी केली का आधी?
मी आत्ताच आले, अजून काय केलेलं नाही. खूप छान आहे आणि बरं वाटलं जवळच्या जवळ भाजी वगैरे, नाही तर भाजीचा फार प्रॉब्लेम असतो आणि खूप महाग देतात.
भाजी जवळ झालेला आहे. थोडंसं असं या. हा मित्रांनो, ह्या सर्व महिला सर्व चारी बाजूनी आहेत. या हा जो आठवडे बाजार आहे हा आठवडे बाजार रन करणे म्हणजे इथलं संपूर्ण व्यवस्थापन आणि विक्री याचे संपूर्ण जे काही देखरेख आहे ते ह्या सर्व महिला करणार आहेत. तुम्ही काय करताय?
व्यवस्थापन.
ॲक्च्युली विक्रय व्यवस्थापनाचं जे सगळं काही चाललंय ते आज आम्ही पाहायला आलो होतो आणि आमचं काय कालच बोलणं झालं ह्यांच्याशी.
कुठनं कुठला आहे स्टॉल हा?
नगर पारनेर. पारनेर.
पारनेर. आणि काय काय आणलं आज?
चिकू आहे, संत्रा आहे, द्राक्षे.
द्राक्ष आहेत. आणि आजच्या स्कीम मध्ये काय रेट ठेवलेला आहे?
आजच्या पन्नास रुपये किलो.
पन्नास रुपयाला किलो. कोणतेही कोणतेही फळ?
कुठले बे एक दोन तीन. खरबूज पन्नास आहे, कलिंगड शंभरला चार किलो.
ओके, शंभरला चार किलो.
चार किलो, पाच किलो, चार किलो.
मग किती बसतील? चार पाच किलो.
कलिंगड एक दोन किलो तीन किलो बसतात.
मित्रांनो, अशा पद्धतीने हा जो फळांचा स्टॉल आहे हा या ठिकाणी आहे. आज स्कीम या ठिकाणी चालू आहे, त्यामुळं पन्नास रुपये किलो आपल्याला हे मिळणार आहेत.
किलो आहे शंभर रुपये. आणि काळे द्राक्ष
काळे शंभरला दीड किलो आहेत.
का बरं फरक?
फक्त काळ्याला जरा मागणी कमी असते आणि ला- लागवड पण कमी केलेली असते काळ्याची आणि ग्रीनची जास्त लागवड असते म्हणून ते स्वस्त.
काळा जास्त महाग आहे.
काळा मागच असतो
ह्याची नाही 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 ह्याची आवक जास्त आहे, याची आवक
<laughs>
आणि याची
कमी असते.
ते कमी आहे, कमी आहे.
लागवड ज्यांना कमी केलेली असते ती जास्त लागवड असते.
मित्रांनो, हा फरक आहे. त्याप्रमाणे इथं सफरचंद आहे, केळी आहेत, संत्री, मोसंबी, द्राक्ष, चिकू, पेरू, कलिंगड आणि खरबूज हे सगळे पदार्थ या ठिकाणी आहेत.
चिक्कू, पेरू, खरबूज.
आज उद्घाटन असल्यामुळे पहिला दिवस आहे, त्यामुळे डिस्काउंट रेट आहेत. कुठल्या गावचा आहे
शिरूर नदीचा सर.
आणि काय काय आणलंय?
सगळ्या भाज्या आणल्यात, कांदे, बटाटे, टोमॅटो, वांगी, भेंडी, कारलं, दोडका, काकडी.
बर, आज कांदे आणि बटाट्याचा काय भाव आहे
सर वीस रुपये हा पंचवीस रुपये सर.
आजच्या आजच्या दिवशी?
हो,
आणि तसं बाजारात काय चाललाय भाव?
असा बाजार चाललाय सर. कांदा विकतात चाळीस रुपये, बटाटा पण चाळीस विकतात, टोमॅटो तर तीसला अर्धा किलो, पन्नास विकतात.
बर,
आपल्याकडे पंचवीस रुपये किलो आहे सर.
आजच्या आजच्या दिवशी का पुढच्या आठवड्यात पण असेल?
हां, काय नाही रेट सांगतो काय रेट.
तुम्ही कुठल्या कुठल्या गावचे?
शिरूर.
शिरूर. बरं, काय काय आणलंय विकायला
सगळ्या भाज्या आहेत, भेंडी, गवार, दोडका.
आणि काय भाव आहे आज?
वीसला पाव, तीसला अर्धा.
आजचा दिवस सगळ्यांच्या भाज्यांचा भाव तसाच आहे.
हो, नाही मार्केट जसं चालेल तसं
हा, जसं मार्केट चालेल तसं भाव.
बर बर बर. आणि सगळ्या ताज्या आहेत का?
सगळं फ्रेश आहे.
सगळा फ्रेश माल आहे.
सर. वांग बघू शकता तुम्ही, वांग बघा, हे वांग पालेभाज्याकडे गेलो.
सगळं फ्रेश. वांग बघा, भेंडी बघा, दोडका बघा, सगळं.
हम्म? हम्म. आपण बघतोय आणि आता इथं जरा गर्दी असलेला स्टॉल म्हणजे पालेभाज्या आहेत. वा वा वा, पालेभाज्यांच्या स्टॉलवर पूर्ण गर्दी आणि मला वाटतं आज सगळा काउंटर संपणार आहे आणि रिकामा होतोय का काय अशी भीती वाटतीये. माल आहे ना भाऊ? माल आणलाय का? आणलाय आणलाय आणलाय. आज म्हणजे अक्षरशः तुटून पडलेले आहेत. पहिला दिवस, उद्घाटनाचा दिवस, डिस्काउंट स्कीम मध्ये असल्यामुळे लुटो. मित्रांनो, पालेभाज्यांचा हा जो स्टॉल आहे, मस्त गर्दी, मस्त चाललेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. चलो, या स्टॉलवर सुद्धा आपल्या नेहमीच्या भाज्या आहेत. आलं आहे, वांगी आहेत, कारलं आहे, भेंडी आहे, मिरच्या आहेत, गाजर, दोडका, हे सर्व पदार्थ या सर्व स्टॉलवर आपण बघितलेले आहेत. हानल मला.
आंबा येडू दोन्ही बहिणी ग पादरा वाऱ्याने जाय, आठवड्या बाजाराला मारलाय दणका ग पाणी झुळझुळ जाय. आंबा येडू दोन्ही बहिणी ग पदरा वाऱ्याने जाय, आठवड्या बाजाराला मारलाय दणका ग पाणी झुळझुळ जाय. आंबा येडू दोन्ही बहिणी ग पदरा वाऱ्याने जाय, आठवड्या बाजाराला मारलाय दणका ग पाणी झुळझुळ जाय. आंबा येडू दोन्ही बहिणी ग पदरा वाऱ्याने जाय, आठवड्या बाजाराला मारलाय दणका ग पाणी झुळझुळ जाय.